येवले शहरात मोठ्या प्रमाणात पतंग उत्सव साजरा करण्यात येतो. मात्र गेल्या काही वर्षापासून छुप्या पद्धतीने नायलॉन मांजाचा वापर होत असल्याने नायलॉन मांजाचा वापर अथवा विक्री करताना कोणी आढळल्यास त्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असे येवला शहर पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम यांनी सांगितले आहे. यावेळी पोलिसांकडून पतंग उत्सवाच्या पार्श्वभूमीवर काय केले आवाहन बघा.
आगामी काळामध्ये मकर संक्रांतीच्या काळामध्ये पाठीमागील जे काही आढावा घेतला असता पोलीस स्टेशनला येवला शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित मांजा याच्या आधारावर पतंग उडवण्याचे मोठे प्रमाण येवला शहरामध्ये आढळून आलेले आहे. त्याच्यावर पोलिसांकडून वारंवार कारवाई देखील करण्यात आलेली आहे. येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व येवला शहरवासियांना आवाहन करण्यात येते की कृपया आपण जो महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध घातलेला मांजा आहे त्याचा पतंग उडवण्यासाठी वापर करू नये. तसेच पतंग उडवताना काही अनुचित प्रकार घडणार नाही, सावधगिरी बाळगून सर्वांनी पतंग उत्सवाचा आनंद घ्यायचा आहे. मांजामुळं कोणालाही गंभीर स्वरूपाच्या जखमा, इजा होणार नाहीत याची सर्व लहान थोर बांधवांनी काळजी घ्यायची आहे. जर अशा प्रकारचा प्रतिबंधित मांजा जर कोणाकडे आढळून आला तर तो जप्त करून नियमाप्रमाणे त्यांच्यावर कारवाई केली जाईल. या कारवाईकरिता येवला शहर पोलीस स्टेशनला एक साध्या वेशातील एक गोपनीय पथक नेमण्यात आलेलं आहे. हे पथक ज्या व्यक्तींकडं मांजा हा बाळगला जाईल किंवा त्याचा साठा केलेला आढळून येईल तर अशा सर्व व्यक्तीवर नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येईल. परत एकदा सर्व येवलावासियांना प्रतिबंधित मांजा जो आहे तो पतंगोत्सवाच्या काळात वापरू नये असे मी आवाहन करतो.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.